आंतरजातीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलेल्या विवाहिता व मुलाची सुटका. भोकरदन शहराजवळ एका गावातील खळबळजनक घटना. मुलीने आंतरधर्मीय विवाह केला म्हणून आईवडिलांनी तिला व तिच्या मुलाला साखळदंड पायाला बांधून दोन महिने ठेवले होते डांबून. पीडित विवाहितेच्या पतीने न्यायालयात दाद मागितली असता न्यायालयाच्या आदेशानुसार भोकरदन पोलिसांनी मुलाची सुटका करून तिला पतीच्या ताब्यात दिलं. आंतरजातीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलेल्या विवाहिता व मुलाची सुटका भोकरदन पोलिसांनी केली आहे. आलापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावातील ही धक्कादायक घटना आहे. मुलीने आंतरधर्मी विवाह केला म्हणून तिच्या आई-वडिलांनी तिला व तिच्या मुलाला साखळदंड पायाला बांधून दोन महिने डांबून ठेवलं होतं. पीडित विवाहितेच्या पतीने न्यायालयात दाद मागितली असता न्यायालयाच्या आदेशानुसार भोकरदन पोलिसांनी मुलीची सुटका करून तिला पतीच्या ताब्यात दिलं आहे. विवाहिता शन शहनाज उर्फ सोनल व मुलगा कार्तिक अशी सुटका करण्यात आलेल्यांची नावं आहेत. भोकरदन शहरालगत असलेल्या एका गावातील मुलगी शहनाज उर्फ सोनल हिने छत्रपती संभाजीनगर येथे राहत असलेल्या सागर या मुलासोबत आंतरधर्मीय विवाह केला होता. त्यामुळे मनात राग धरून मुलीच्या आईवडिलांनी पोटच्या मुलीला आणि नातवंडाला साखळदंड पायाला बांधून दोन महिने डांबून ठेवलं होतं.